मनसे कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष अमन अंधेवार यांच्यावरील गोळीबाराच्या घटनेनंतर आता बल्लारपूर शहरात कापड व्यावसायिक यश आणि अभिषेक मालू यांच्या कापड दुकानात पेट्रोल बॉम्ब फेकून स्फोट घडवून आणण्यात आला आहे आणि नंतर गोळीबार केल्याने खळबळ उडाली आहे. या गोळीबारात मालू यांच्या दुकानात काम करणाऱ्या कार्तिक साखरकर नावाच्या नोकराच्या पायाला गोळी लागल्याने गंभीर जखमी झाला आहे. दरम्यान या पेट्रोल बॉम्बस्फोट आणि गोळीबाराचा व्यापारी संघटनेने तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. बल्लारपूर बस्ती वार्डात यश आणि अभिषेक मालू यांचे शॉपिंग मॉल आहे. आज रविवारी सकाळी दुकान उघडण्यासाठी मालू आणि नोकर कार्तिक आणि महेंद्र यांना दुकानाची चाबी दिली. त्यानंतर दोन्ही नोकरांनी दुकान उघडले. दरम्यान यावेळी हल्लेखोर दुकानजवळ यश आणि अभिषेक मालू यांची वाटच बघत बसले होते. दोन्ही नोकरांनी दुकान उघडले तेव्हा हल्लेखोरांना वाटले हेच दोघे यश आणि अभिषेक मालू आहेत. त्यामुळे दुकानाच्या आत पेट्रोल बॉम्ब टाकला आणि गोळीबार केला. या गोळीबारमध्ये मालू यांच्या दुकानात काम करणाऱ्या कार्तिक साखरकर नावाच्या कर्मचाऱ्यास पायाला गोळी लागल्याने तो गंभीर जखमी झालाय. त्याला तातडीने हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल केले. या घटनेची माहिती मिळताच बल्लारपूर पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासून चौकशी केली जात असून बल्लारपूर पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत.
वो तीनों जन आ गए थे, गाड़ी वहाँ पे खड़ी रखे। गाड़ी खड़ी रहने के चक्कर में क्या मैं बोला कि कुछ क्या कुछ तो भी होना होगा उस उनको करके मैं देखा तो उन्होंने नहीं क्या डायरेक्ट क्या नहीं वो क्या नहीं कट्टा निकाला एक और एक बॉटल पे निकाला और नहीं क्या और एक क्या नहीं बंदूक निकाला, बंदूक बंदूक को मारा उसने कांच को। उसके बाद में नहीं क्या दूसरी गोली नहीं क्या मेरे दोस्त को लगी, कार्तिक को, और उसने उसने बॉटल फेंक दिया तो जैसा आवाज़ आया वैसे मैं जंप मार के क्या ना थोड़ा बाहर चले गया था।
तीन जन थे।
और तीन जन थे सर, वो ला, लाल वाली गाड़ी थी, स्कूटी।
इसमें पहचानते क्या? घायल घायल कौन हुआ?
घायल कार्तिक साकरकर।
तो मारने वाले का नाम कुछ पता है?
नहीं ना सर।
मुंह पे कपड़ा बांध के।